बारा वर्षीय मुलगी दुपारच्या वेळी घरात बसलेली होती. उन्हामुळे दुपारी गरम होत असल्याने कूलर सुरू करण्यासाठी ती उठली आणि अचानक पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. जळगावातील किनोदगाव येथे आई व दोन बहिणींसह वास्तव्यास असलेली अक्षदा किशोर मोरे वय बारा वर्षीय ही मुलगी उन्हामुळे दुपारी गरम होत असल्याने घरामध्ये लावलेला पत्र्याचा कूलर सुरू करण्यासाठी गेली. पुढे आपल्यासोबत असं घडणार आहे याची तिला पुसटशी कल्पनाही नव्हती. कूलर सुरू करण्यासाठी गेले असता ती कूलर सुरू करण्यासाठी बटन सुरू करत असतानाच तिला विजेचा जोरदार धक्का बसला. धक्का लागल्याने ती बाजूला फेकली गेली. घरात असलेल्या तिच्या आईला हा प्रकार दिसताच तिने जोरजोरात आरडाओरड केला. आवाज ऐकून आजूबाजूच्या परिसरातील नागरिक धावून आले. ह्यानंतर अक्षदाला जळगाव येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात आणले. तेथे तपासणी करून वैद्यकीय अधिकारी यांनी तिला मयत घोषित केले. यावेळी कुटुंबियांनी मन हेलावणारा आक्रोश केला. या प्रकरणी जळगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.